गोंदिया जिल्ह्याचे वनवैभव समजल्या जाणाऱ्या नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला लागून असलेल्या बोदलकसा तलावात जलपर्यटनाला आमदार विजय रहांगडाले यांच्या हस्ते सुरुवात झाली आहे. तिरोडा तालुक्यात बोदलकसा हे ब्रिटिशकालीन तलाव असून हा तलाव नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पाला लागून असल्यामुळे आमदार विजय रहांगडाले यांनी वर्ष दोन हजार सोळा मध्ये महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळाच्या विश्रामगृह बांधकामाकरिता दोन कोटी पन्नास लक्ष रुपये मंजूर करून घेत या ठिकाणी रिसॉर्ट तयार करून घेतल्याने नवेगाव नागझिरा व्याघ्र प्रकल्पात जंगल भ्रमंती करणाऱ्या लोकांना या ठिकाणी राहण्याची सोय उपलब्ध झाली. त्यामुळे या ठिकाणी असलेल्या रिसॉर्टमध्ये देशासह विदेशातील देखील पर्यटक येऊ लागले. तर या ठिकाणी देखील जलपर्यटन तयार व्हावा आणि रोजगार निर्मिती व्हावी म्हणून आमदार विजय रहांगडाले यांनी पर्यटन निधी योजनेअंतर्गत शासनाकडून आतापर्यंत पंधरा कोटी रुपयाचा भरीव निधी मंजूर करून घेतल्याने पर्यटन विकासाची कामं पूर्ण झाली आहेत. तर या ठिकाणी असलेल्या ब्रिटिशकालीन तलावात बोटिंगची सुविधा उपलब्ध करण्याबाबत मोठ्या प्रमाणात मागणी होत असल्यामुळे बोदलकसा जलाशयात बोटिंगची सुविधा शासनातर्फे मंजूर करण्यात आली असून जलपर्यटनाचे उद्घाटन आमदार विजय रहांगडाले यांनी केल्यामुळे बोदलकसा रिसॉर्टमध्ये राहायला येणाऱ्या पर्यटकांना निसर्गाच्या सानिध्यात असलेल्या जलपर्यटनाचा आनंद घेता येणार आहे.
आज बोदलकसामध्ये कित्येक पर्यटक येतात. मदन भाऊ सांगत होते, आता पंधरा ऑगस्टला पाय ठेवायला जागा नव्हती, एवढे लोक आले. लोकांना त्या माध्यमातून व्यवसाय मिळाला. आज आणखी एक आयाम त्याच्यामध्ये जुडलेला आहे की एक बोटिंग सुरू झाली, इथंही कित्येक लोकांना रोजगार उपलब्ध होणार आहे. आज व्ह्यू पॉइंट म्हणून चोर आपला धापेवाडा उपसा सिंचनाचा पाणी आपण सोडत आहोत, तो पाणी ज्यावेळेस चालू राहील असं वाटते की एखादी नदीच्या उगमस्थान ह्या बोदलकस्यामधून होत आहे. हे बघण्याकरता लोक येतील. आज बोदलकस्याचं नाव फक्त आम्ही जलाशय म्हणून ओळखत होतो, पण आता बोदलकसाचं नाव कुठपर्यंत गेला? आपण वेबसाईट उघडली तर संपूर्ण जगामध्ये बोदलकसा रिसोर्ट, बोदलकसा पर्यटन क्षेत्र आपल्याला बघायला मिळत आहे. आणि ही किमया आपण सर्वांची आहे. आणि त्या अनुषंगाने आज आपण एक ह्या पर्यटन स्थळाला नवीन एक नौकायन सुरू केली आहे. निश्चितच त्या अनुषंगाने पर्यटनाला वाव मिळेल, लोक येतील, त्यांच्या एक आनंदात उत्साहात आणखी आपण भर देऊ. पण त्याकरिता एक विनंती राहील मुन साहेब, सुरक्षा ठेवणं फार आवश्यक आहे की पाण्या पाणी आणि आग ह्याच्यापासून आपल्याला सुरक्षित ठेवणं ह्याकरिता व्यवस्थित व्यवस्थापन करण्याची आवश्यकता आहे. जेही पर्यटक आपल्या इथे येतील त्या पर्यटकांना आपण कमीत कमी दरामध्ये त्यांची व्यवस्था क- करायला पाहिजे. त्याचबरोबर चांगली व्यवस्था, चांगली सुरक्षा ही देण्याची जबाबदारी आमची वन विभागाची आहे.
तर या जलपर्यटनाची संपूर्ण जबाबदारी ही वन विभागाला देण्यात आली असून नियमांचे पालन करूनच पर्यटकांना जलपर्यटन करू द्यावे अशी सूचना आमदार विजय रहांगडाले यांनी वन अधिकाऱ्यांना दिली आहे. तर जलपर्यटनाचा आनंद घेणाऱ्या लोकांच्या चेहऱ्यावर बोटिंगचा आनंद घेताना हास्य पाहायला मिळालं.